नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी आणलेली आहेत बाजारातून काही कारली आणि 2 दिवस मी हात न लावल्यामुळे ती आहे ना पिकली गेली, कारण भाजीचा वार होता आणि भाजी खूप होती आमच्याकडे, त्याच्यामुळे मग हे राहून गेलं. तर मग आता ह्याचं काय करू, तर हे एक्स्ट्रा राहिलेलं आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे मग मी आता ह्याचं काहीतरी नवीन बनवणार आहे. नवीन बनवणार आहे म्हणजे थोडक्यात मी वालवण करणार आहे. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी ही कारली घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे धुवून घ्यायचे आपण आणि फुसून घ्यायचे. आता मी ह्याचे आहे ना देठ काढून घेतलेला आहे आणि असा आपल्याला अर्धा कट करून घ्यायचा आहे. ह्यातल्या बिया वगैरे आपल्याला साफ करून घ्यायच्या आहेत. हे बघा, कारण हे पूर्ण पिकलं गेलं आहे कारलं, पण तरीसुद्धा छान लागतं, तशीच्या तशी टेस्ट राहते, म्हणूनच मी वालवणं करणार आहे याचं. तर आता अशा बिया काढून घेतलेल्या आहेत. तर अशाच आपल्याला बाकीच्या कारलीच्या बिया पण काढून घ्यायच्या आहेत. आणि जर ते पिकलेले असतील ना तर ते हे लगेच निघतात, थोडं कच्चे असतील कारली तर आपल्याला ते सुरीने खरवडायला लागतं. तर आपण तसंच करायचं आहे. आता काढून झालेलं आहे, तर आपल्याला कट करायचं आहे कारला. तर कारलं एकदम कट करताना मी जितकं मला बारीक कट करता येते तितकं मी बारीक कट केलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या याच्याने किती तुम्हाला बारीक कट करता येते तर त्यावाईज तुम्ही कट करू शकता. आणि जितकं तुम्ही बारीक कराल तितकं लवकर सुकतं. फक्त फरक इतकाच असतो, ते सुकल्यानंतर आपण काय भाजी वगैरे बनवणार असो किंवा कुठली गोष्ट बनवणार असेल तर त्याची एक ट्रान्सपरन्सी येते त्या ह्याच्या कारलीच्या फोडीना, कारण तुम्ही खूप पातळ केलेला असेल तर म्हणूनच मी थोडी मीडियम साईज ठेवलेली आहे. तर हे असंच आपण कापून घ्यायचं आहे. आता हा कारला थोडा बऱ्यापैकी हिरवागार होता, थोडासा देठाला झाला होता तो ऑरेंज कलरचा.
तर आपल्याला अशीच या साईजमध्ये आपल्याला कारली कट करून घ्यायची आहेत. आणि ही व्हिडिओ जो कोणी बघत असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आवडत असेल तर माझी व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला वाटलं की बाबा काहीतरी करायचं आहे तर ही व्हिडिओ तर ही गोष्ट करू शकता. आणि कसं होतं, उन्हाळ्यामध्ये आपल्याला कारलीचं प्रमाण मिळतं आहे जर मार्केटमध्ये, तर तुम्ही ते कट करून असंच वालत सुकत घालू शकता. मग नंतर काय होतं, ती कारली आपल्याला जेव्हा आपल्याकडे कारली अवेलेबल नसतात किंवा वर्षाला कसं आपण हे करतो, मिरच्या कुटून ठेवतो किंवा पापड करून ठेवतो किंवा काही मसाले करून ठेवतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण पावसाळ्यासाठी करत असतो. तर त्यातलीच ही गोष्ट आहे. ही सुद्धा गोष्ट आपण पावसाळ्यामध्ये करू शकतो. पावसाळ्यामध्ये कारली लागतात, पण ती कधी? गणपतीच्या सीझनमध्ये. मग त्या टायमिंगमध्ये तुम्ही कधी कारली खाणार? तर त्यासाठी ही रेसिपी आहे. तुम्ही अशा वेगवेगळ्या भाज्यासुद्धा वालवणीचा प्रकार म्हणून सुकवू शकता. अशा बऱ्याच भाज्या मी सुद्धा सुकवते. त्यातलाच हा प्रकार कारलीचा आहे, जी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेली आहे. आता बघा, हा कसा कच्चा निघाला. तर कच्चा निघाला तरीही तीच टेस्ट लागते आणि पिकलेला निघाला तरी पण तीच टेस्ट लागते, कारण आपण जो घेतलेला आहे कारला तो पूर्ण पिकलेला घेतलेला नाही आहे, थोडा कच्चाच घेतलेला आहे, नाहीतर मग तो मऊ मऊ झाला असता. तर हे असंच घाण काढून घ्यायची. आता मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे कारला जर कच्चा असेल तर तो तुम्हाला सुरीने काढावा लागतो आणि खरवडावा लागतो. जर तो पिकलेला असेल तर तो तितकासा खरवडायला किंवा असा हात लावायला नाही लागत, डायरेक्ट काढता येतं बी. आता याचं हे सगळं मी कट करून घेणार आहे. हे बघा, ती बघा, ही अशी घाण काढलेली आहे मी.
हे बघा, हे काढून झालेलं आहे. आता आपल्याला हे कट करायचं आहे, तर मी ते कट करून घेत आहे. एकदम छोटे छोटे पीस कट केलेले आहेत आणि आपली ही कारली कापून झालेली आहेत. आता किती क्वांटिटी होती आणि किती क्वांटिटी राहिले तर ती बघा. हे बघा, आता आपल्याला हेच कारलं सुकत घालायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी पिकलेली कारलीसुद्धा घेतलेली आहेत, जी पिकलेली कारलीसुद्धा अतिशय टेस्टी लागतात. म्हणजे कारलीचा कडूपणा राहतोच, नाही असं नाही, पण जर तुम्ही कच्ची खात असाल तर त्याच्यापेक्षा थोडा कमी कारलं कडू लागतं. हे बघा, मी आता हे सुपामध्ये म्हणजे पसरट भांड्यामध्ये तुम्ही टाकू शकता, तसंच मी सुपामध्ये हे असं पसरवून ठेवलेलं आहे आणि आपल्याला ते उन्हामध्ये सुकवत ठेवायचं आहे. 1 ते 2 ऊन ठेवायचे आहेत.